चाकण औद्योगिक क्षेत्रात आयकर विभागाची dhad बघायला मिळते. प्रसिद्ध ट्रान्सपोर्ट व्यावसायिकावरती आयकर विभागाची dhad पडली आहे. गणेश बोत्रे छाप असं छापेमारी झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. चोवीस तासांपेक्षा अधिक काळापासून ही कारवाई सुरू आहे. व्यावसायिक अजित पवार गटाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष असल्याची माहिती समोर येते. चाकण औद्योगिक क्षेत्रात त्यांचा मोठा व्यवसाय आहे.
चाकण औद्योगिक वसाहतीच्या खालुंब्रे या गावच्या हद्दीमध्ये जोपादेवी ट्रान्सपोर्ट आणि सर्व्हिसेस या कंपनीच्या मालकावरती I T विभागाच्या रेड पडल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. गेल्या चोवीस तासापासून या धाडी खरं तर सुरू आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आयकर विभागाचे दोन पथकं खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये दाखल झालेत. चोवीस तासापासून ही संपूर्ण घर आहे, त्यांचं कार्यालय, याची यामधील जी कागदपत्र असतील याची संपूर्ण पाहणी खरं तर हे अधिकारी करताना एकंदरीत पाहायला मिळतात. ही पथकं चोवीस तासापासून या ठिकाणी आहे. नक्की यामध्ये काय सापडतंय हे पाहणं खरं तर महत्त्वाचं आहे. मात्र प्राथमिक माहिती मिळाल्यानुसार एकंदरीत यामध्ये कोट्यवधी रुपयांची रोख रक्कम आणि काही महत्त्वाचे कागदपत्र सापडल्याची माहिती खरं तर एकंदरीत आपणास मिळालेली आहे. आयकर विभागाचे हे जे अधिकारी आहेत ते खरं तर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी खरं तर ही कारवाई केलेली आहे. काय एकंदरीत ही कारवाई आपण ते त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार होतो, पण मात्र ते बोलण्यास टाळाटाळ करतानाही दिसून येतात. ते कॅमेरामॅन निखिल सह तुषार जरेकर, pudhari news, Chakan, Pune.